कपाटाची गरजच पडणार नाही असं आपल्याला ऑर्गनायझर जे आहे ते बनवायचं असं आहे. लग्नामध्ये पॅन्ट पीस जे मिळतात ते छोटे असतात आणि ह्या पॅन्ट पीसमध्ये पॅन्ट बनणार नाही आणि छोटा आहे हा पीस, त्यामुळे मी याचं असं storage बॉक्स जे आहे ते बनवणार आहे. कपाटाची गरजच पडणार नाही. वरती मी पॅन्ट पीस नंतर नॉन वोवेन आणि नंतर अस्तर ठेवून मी हे सगळ्या बाजूने शिवून घेणार आहे. तर याचं जे मेजरमेंट आहे ते 16 बाय 27 इंच याचं मेजरमेंट आहे. एवढ्या लांबीचं आपल्याला हे लागणार आहे. तर कट करताना हे थोडंसं एक्स्ट्रा कट करायचं एक एक इंच, तर म्हणजे आपल्याला शिवताना आपलं ते मागे पुढे होतो कपडा, त्यामुळे आपल्याला एक एक इंच ठेवून आपल्याला सगळ्या बाजूने हे शिवून घ्यायचं आहे. तर याचं रेडी मेजरमेंट बघूयात आपण. 16 बाय 27 इंच याचं मेजरमेंट आहे आणि असे आपल्याला दोन पीस जे आहे ते लागणार आहेत. हे दोन पीस आपल्याला लागणार आहेत. त्यानंतर आपल्याला अजून एक पीस लागणार आहे, तर त्याचं मेजरमेंटसुद्धा आपण बघूयात. तर याची लांबी जी आहे ती आपण तुम्ही पाहिजे तितकी याची रुंदी जी आहे ते ठेवू शकतात. लांबी फक्त तुम्हाला 51 इंच ठेवावं लागेल. तर इथे जे आहे ते याची लांबी जी आहे ती 14 इंच मी ठेवलेली आहे आणि रुंदी जी आहे ती आपल्याला 51 इंच इथे ठेवायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये याचा जो आहे तो आपल्याला सेंटर असा कट करून घ्यायचा, असं फोल्ड करायचं मध्यभागी फोल्ड करून आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. इथे जे आहे ते मी प्लॅस्टिक जॉईन करणार आहे. जर तुम्हाला प्लॅस्टिक नसेल तुमच्याकडे तर तुम्ही कपडा जो आहे तो 4-5 म्हणजे 7 इंच तुम्हाला किंवा 8 इंच एक्स्ट्रा घ्यावा लागेल कपडा. आणि इथे मी पायपिंग करून घेणार आहे. जिथे आपण कट केलं होतं तिथे मी इथे पायपिंग करून घेणार आहे. इथे मी पायपिंग करून घेतलेली आहे दोन्ही साईडने आणि इथे जे आहे ते मी प्लास्टिक जॉईन करणार आहे. तर याची लांबी आणि रुंदी बघूयात आपण. रुंदी त्याची 9.5 इंच आहे आणि लांबी जी आहे ते 14 इंच आपल्याला घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. जो प्लॅस्टिकचा जो मधला अंतर आहे तो 7 किंवा 7.5 इंच आला पाहिजे. एवढं आपल्याला प्लॅस्टिक जे आहे ते असं मार्क करून आपल्याला इथे ठेवून द्यायचं आहे. तर मी इथे जे आहे ते प्लॅस्टिक जॉईन करून घेतलेले आहे. जर तुम्हाला प्लॅस्टिक नसेल लावायचं तरीही चालेल, तुम्ही इथे 7 इंच किंवा 8 इंच एक्स्ट्रा कपडा घ्या आणि लांबी जी आहे ते याची 7-8 इंच वाढवून घ्या. तर इथे जे आहे ते डबल फोल्ड करून आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने सेंटर मार्क करण्यासाठी मी इथे थोडंसं कट करून घेतलेलं आहे, म्हणजे हे दिसेल किंवा प्लॅस्टिकवरती पेनाने किंवा खडूने मार्क केलं तर दिसणार नाही, त्यामुळे मी ते थोडंसं कट करून घेतलेलं आहे सेंटर. तर इथे जे आहे ते आपल्याला 1.5 इंचावर असं मार्क करून घ्यायचं आहे. 1.5 इंचावर मार्क करून आपल्याला अशी एक लाईन ड्रॉ करायची आहे शेवटपर्यंत. लांबीने आपल्याला असं मार्क करून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत मार्क करून आपल्याला इथे जे आहे ते चेन जॉईन करायची आहे, त्यामुळे असं मार्क करून मी इथे कट करून घेणार आहे.
इथे जे आहे कैचीच्या साहाय्याने आपण हा जो मार्किंग जो केलेला आहे तिथे आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे आणि हे दोन भाग जे आहेत ते वेगळे करून आपल्याला इथे चेन जॉईन करायचे आहे. पहिले आपल्याला इथे पायपिंग करून घ्यायची आहे. बघू शकता मी सगळं कट करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे आपल्याला एक लांब स्ट्रीप घ्यायची आहे आणि इथे पायपिंग करून घ्यायची आहे. दोन्ही बाजूंनी आपल्याला दोन्ही जे तुकडे आहेत त्याच्यावरती आपल्याला असा कपडा ठेवून इथे पायपिंग करून घ्यायची आहे शेवटपर्यंत. तर दोन्हींनाही मी इथे पायपिंग करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप छान दिसतंय, बनवायला सुद्धा खूप सोपं आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. आणि इथे जे आहे ते मी चैन जी आहे ती लावून घेणार आहे. चैनीचा जो सरळ भाग असतो तो जो असतो तो कपड्यावरती ठेवायचा आहे आणि इथे सगळं शिवून घ्यायचं आहे शेवटपर्यंत. हे लांबीने आपल्याला सरळ असं शिवून घ्यायचं आहे. चैन लावायची खूप सोपी पद्धत आहे. आधी पायपिंग करून घ्यायचं आणि मग नंतर आपल्याला चैन जी आहे सरळ ठेवायची खाली आणि त्याच्यावरती कपडा ठेवून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ही चैन लावण्याची. तर मी ते सरळ लांबीने हे चैन शिवून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. त्यानंतर आपल्याला इथे दोन रनर लागणार आहेत. तुम्ही एक सुद्धा रनर वापरू शकता. एक ह्या साईडने आपल्याला रनर टाकून घ्यायचं आहे आणि एक जे आहे ते दुसऱ्या साईडने टाकायचं आहे. हे थोडंसं मोठं ऑर्गनायझर आहे त्यामुळे मी इथे दोन रनर लावत आहेत. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एकही लावलं तरीही चालेल. तर इथे जे आहे ते दुसऱ्या साईडने सुद्धा मी चैन लावून रनर लावून घेणार आहे. आणि तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या एरियातून किंवा कोणत्या गावातून बघताय हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलेला आहे आणि तुम्हाला हे ऑर्गनायझर कसं वाटलं मला हे ते सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर रनर जे आहे ते मध्यभागी मी ठेवून घेतलेलं आहे. त्यानंतर परत आपल्याला हे असं फोल्ड करून आपल्याला सेंटर व्यवस्थित आहे की नाही बघून घ्यायचा. चेन लावल्यानंतर सेंटर जो आहे तो व्यवस्थित आलेला आहे माझा. आणि परत किंवा तुम्ही मार्क पण करू शकता तसं. त्यानंतर आपल्याला इथे जो आपण पीस तयार केलेला होता 27 बाय 16 इंचाचा तो घ्यायचा आहे. त्याचासुद्धा आपल्याला इथे सेंटर मार्क करून घ्यायचा आहे. तोच पीस मी इथे घेतलेला आहे 16 बाय 27 इंचाचा, तर त्याचा सेंटर मी इथे मार्क करून घ्यायचा आहे. दोन पीस आपण हे 16 बाय 27 इंचाचे घेतले होते. इथे सेंटर असं मार्क करून घ्यायचं आहे. याचा सेंटर आणि याचा सेंटर एकावरती एक असा ठेवायचा आहे. ज्या बाजूने आपण चेन लावलेली होती त्या बाजूने तो भाग घ्यायचा आहे आणि सेंटरवरती सेंटर ठेवून आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे. आधी पिनअप करून आणि मगच शिवायचं आहे, म्हणजे मागे पुढे होणार नाही. जर हा कपडा जर तुमचा एक्स्ट्रा आला वरचा कपडा तर तुम्ही कटसुद्धा करू शकता. त्यामुळे इथे सेंटर काढून घ्यायचं आहे आणि मगच जॉईन करायचं आहे, म्हणजे आपल्या एकदम व्यवस्थित बनतं. आणि जर तुमचा कपडा एक्स्ट्रा आला तर तुम्ही हे कटसुद्धा करू शकता.
तर त्यामुळे असं परत असं फिरवून घ्यायचं आहे कपडा आणि त्यानंतर असं पिनअप करून घ्यायचं आहे. पिनअप करून आणि मगच मी इथे शिवणार आहे, म्हणजे कळेल मला की माझा कपडा किती एक्स्ट्रा आला आहे किंवा बरोबर आला आहे की नाही. तर माझा इथे कपडा जो आहे तो व्यवस्थित बरोबर आलेला आहे. जर तुमचा कपडा जास्त आला असेल वरचा तर तुम्ही इथे कटसुद्धा करू शकतात शेवटी. तर इथे पिनअप करून मी सगळं इथे शिवून घेणार आहे तिन्ही बाजूने. तर मी इथे जे आहे ते तिन्ही बाजूने मी शिवून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही, तिन्ही बाजूने शिवून घेतलेलं आहे. जर तुमचा कपडा एक्स्ट्रा आला तर तुम्ही इथे कट करून घेऊ शकता. माझी चेन जी आहे ती थोडीशी एक्स्ट्रा इथे आहे, ती मी इथे कट करून घेतलेली आहे. त्यानंतर दुसरा पीस जो आहे तो घ्यायचा आहे, 16 बाय 27 इंचाचा दुसरा पीस घ्यायचा आहे, त्याचासुद्धा सेंटर इथे काढून घ्यायचा आहे. सेंटर काढून आपल्याला ह्या सेंटरवरती याचा सेंटर ठेवायचा आहे, दुसऱ्या बाजूचा सेंटर याच्यावरती ठेवायचा आहे. जो पीस आपण आता जॉईन केला होता इथं प्लॅस्टिकचा सेंटर जो आहे तो याच्यावरती ठेवून आपल्याला हे सुद्धा आपल्याला सगळ्या बाजूने त्याच पद्धतीने आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने असं पिनअप करून आपल्याला हे असं फिरवायचं आहे कपडा इथे आणि इथे शिवून घ्यायचं आहे आपल्याला. तिन्ही बाजूंना इथे अशा पद्धतीने ठेवून आपल्याला कपडा जो आहे तो इथे शिवून घ्यायचा आहे. तर मी इथे सगळ्या बाजूने शिवून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. खूप छान हे जे आहे त्याचा आकार जो आहे तो तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे. त्यानंतर आपल्याला जे आहे ते इथे मार्किंग करून घ्यायचं आहे. आता याचं मार्क म्हणजे इथे आता मेजरमेंट घ्यायचं आहे आपल्याला. याची साईड जी आहे ती किती इंच आलेली आहे ते बघायचं आहे. याची साईड जी आहे ती 14 इंच आहे आणि याची जी लांबी जी आहे ती बघूयात आपण. ही जी आहे ती 27 इंच आपली याची लांबी आहे. त्यानंतर असा एक पीस मी घेतलेला आहे. याचं मेजरमेंट जे आहे ते 14 बाय 27 इंच याचं मेजरमेंट आहे. आणि हा भाग जो आहे तो आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे. याचासुद्धा सेंटर काढून तुम्ही जॉईन करू शकतात किंवा एक दुसरी पण पद्धत आहे की समोरासमोरचे जे भाग आहेत ते आधी जोडायचे आणि नंतर दुसरे समोरासमोरचे भाग जोडून आपण हे शिवून घेऊ शकतो. याचा सेंटर मी काढून घेतलेला आहे. त्यानंतर मी याचासुद्धा सेंटर काढून घेणार आहे. जो मोठा पीस मी शिवला आहे त्याचासुद्धा एका साईडचा जो मोठा सेंटर आहे, मोठा भाग आहे त्याचा मी सेंटर काढून घेणार आहे आणि इथे जे आहे ते मार्क करून मी इथे जॉईन करून घेणार आहे. व्यवस्थित असं सेंटर काढून घ्यायचं आहे आणि इथे मार्क करून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे. किंवा तुम्ही समोरासमोरचे भाग जॉईन केले तरी चालेल. आधी लांबीचा भाग आणि नंतर रुंदीचा भाग जॉईन केला तरीही तुम्हाला इथे शिवू शकता तुम्ही इथे, म्हणजे कमी जास्त झाला तर आपण कट करू शकतो. त्यासाठी मी इथे सेंटरवरती ठेवून इथे शिवून घेते.
थोडं जास्त जरी झालं तर आपण इथे कट करू शकतो, त्यामुळे मी ते सेंटर असे काढून घेते आणि मगच शिवून घेते. अशा पद्धतीने मी साईडने जे आहे ते पिनअप करून घेतलेलं आहे आणि इथे सुद्धा मी असं पिनअप करून हे शिवून घेणार आहे. सगळ्या बाजूंनी आपल्याला अशाच पद्धतीने सेंटर काढून आपल्याला हे शिवून घ्यायचं आहे, पिनअप करायचं आणि मग शिवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला अंदाज येतो की हे कमी जास्त झालेलं असेल तर आपण कमी जास्त करू शकतो. तर बघू शकता मी इथे शिवून घेतलेलं आहे साईडने. इथे समोरसुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला असं शिवून घ्यायचं आहे, साईडने सुद्धा अशाच पद्धतीने शिवून घ्यायचं आहे. बघू शकता माझा कुठेही जास्त कपडा जो आहे तो उरलेला नाही आहे आणि सगळं हे फिनिशिंगने जे आहे ते मी इथे शिवून घेतलेलं आहे. चारही बाजू ज्या आहेत त्या माझ्या इथे शिवून झालेल्या आहेत. आणि इथे जे आहे ते आपल्याला साईडने जे आहे ते पायपिंग करून घ्यायचे आहे, म्हणजे रफ एजेस दिसणार नाही, त्यासाठी मी ते सगळीकडे पायपिंग करून घेतलेली आहे, म्हणजे दोरे वगैरे दिसणार नाही, निघणार नाही त्यामुळे. आणि हे ऑर्गनायझर जे आहे ते बऱ्याच दिवस टिकेल. तर आतून जो आहे तो कपडा बाहेर काढून घ्यायचा आहे, आतला भाग बाहेर काढायचा आहे.
याची लांबी आणि रुंदी बघूयात आपण, याची लांबी किती आहे. याची लांबी जी आहे ती 27.5 इंच तयार झालेली आहे आणि याची रुंदी जी आहे ती 13.5 इंच तयार झालेली आहे. तर हे जे ऑर्गनायझर जे आहे तुम्ही हे हिवाळ्यात सुद्धा वापरू शकता. हिवाळ्यात जे कपडे वापरतो आपण, स्वेटर किंवा ब्लँकेट असतात आपले मोठे मोठे डबल बेडचे जे ब्लँकेट असतात ते सुद्धा यामध्ये दोन मावतील एवढं मोठं ऑर्गनायझर जे आहे ते आहे. तर यामध्ये तुम्ही साड्या सुद्धा ठेवू शकता किंवा तुमचे कपडे ठेवू शकता किंवा तुम्ही जुने कपडे सुद्धा तुम्ही यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही रेंटच्या घरात राहत असाल तरी तुम्हाला ह्या storage बॉक्सचा जो आहे तो उपयोग होऊ शकतो. आणि खूप खूप जणांना याचा वापर, म्हणजे एक छोटे छोटे ऑर्गनायझर बनवण्यापेक्षा जर तुम्ही एकच एवढं मोठं साईजचं ऑर्गनायझर जे बनवलं तर तुम्हाला कपड्याची गरजच पडणार नाही, एवढे कपडे यामध्ये मावतात. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.